Ambarnath पश्चिमेतून गोहत्येची एक मोठी बातमी समोर आली आहे. जावसई परिसरातील वाघवाडीत राहणारा तुषार लोंढे आणि अक्षय वाकचौरे यांच्या गायींना रात्री चरण्यासाठी सोडण्यात आले होते. मात्र रात्री 8 वाजता तुषार लोंढे यांच्या गायींना परत आणण्यासाठी गेल्यानंतर त्यांना 3 गायी बेपत्ता असल्याचे लक्षात आले. त्यांनी शोधाशोध केल्यानंतर अक्षय वाकचौरे यांच्या एका गायीला 3 इसम ब्रेड खाऊ घालत असल्याचे त्यांना दिसले. तातडीने त्याने अक्षय वाकचौरे याला फोनवरून घटनास्थळी बोलवले. मात्र तोपर्यंत तिन्ही संशयित इसम घटनास्थळावरून पळून गेले होते. त्या गायीला गुंगी आल्याचे यावेळी निदर्शनास आले. त्यामुळे चोरीचा हा प्रयत्न असल्याचे स्पष्ट झाले. दोघे चोर पळून जाण्यात यशस्वी झाले असता पण एकाला पकडण्यात यश आलं आहे. तुषार लोंढे आणि अक्षय वाकचौरे यांनी तातडीने अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यात संपर्क साधला असता पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि त्यांनी कबुली दिली की तो कल्याणच्या गोविंदवाडी परिसरातून आला होता आणि गोहत्या करण्यासाठी गाय चोरण्याचा त्यांचा उद्देश होता. पोलिसांनी आरोपीच्या दुचाकीची तपासणी केली असता त्याच्या डिक्कीत बल्ब, ब्रेडचे पाकीट, पाईप, स्क्रूड्रायव्हर आणि इतर साहित्य आढळून आले. पोलिसांच्या तपासात उघड झाले की हे आरोपी ब्रेडवर गुंगीचे औषध टाकून गायीला खाऊ घालायचे. त्यामुळे गाय बेशुद्ध पडली की ती कारमध्ये भरून कत्तलखान्यात नेत तिची हत्या करून विक्री केली जायची. या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी पकडलेल्या आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. उर्वरित 2 आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे पथक कार्यरत आहे. या संदर्भात वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे यांनी माहिती दिली.
आज संध्याकाळी 7:30-8च्या सुमारास वाकचौरे म्हणून कंप्लेनंट आहेत, त्यांच्या गायी जावसे एरियामध्ये चरत होत्या. तर त्या सुमारास त्यांचा आणखीन एक ओळखीचा इसम तुषार सुनील लोंढे याच्या पण गायी त्या एरियात चरत होत्या. तो गायीचा शोध घेत असताना त्याला एका गायीला तीन इसम काहीतरी पावामध्ये काहीतरी खाऊ खाऊ घालत होते असं त्याला निदर्शनास आलं. त्या माहितीवरून त्यांनी त्यांना फोनवर माहिती दिली असता गायीचे ओनर्स त्या ठिकाणी गेले असता, त्यांचा मुलगा आणि त्या ठिकाणी गेले असता संशयित इसम काहीतरी गायीला खाऊ घालत होता अशी त्यांना ही मिळालेली. त्याच्यानुसार गायीला काहीतरी गुंगीकारक औषध देऊन कदाचित ते गाय चोरीत असावे म्हणून त्यांना संशयिताला पकडण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि दोन इसम त्यातून आरोपी जे पळून गेलेले आहेत, एक आरोपी मिळालेला आहे, तर त्याला त्याच्यावर ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याच्यावर आपण गुन्हा दाखल करत आहे. ते खाऊ घातलं होतं ब्रेडमधनं, तर ती गाय बेशुद्ध पडली होती. आता गाई ट्रीटमेंट झालेली आहे, शुद्धीवर आलेली आहे आणि आरोपी पण आपल्या ताब्यात आहे. गाईला तीन गायी त्यातल्या चोरीला गेल्या तर गाय चोरीचा गुन्हा दाखल होत आहे. तसंच गाईला जे काही नशेली म्हणजे औषधी पदार्थ गुंगीकारक औषध जे खाऊ घातलं होतं त्याचा ॲनिमल क्रुएल्टी ऍक्टनुसार त्याचा गुन्हा दाखल होतो. BNS नुसार पण सेक्शन 325 वगैरे आहेत ते दाखल होतात त्याच्यामध्ये.
जावसई परिसरात गायींच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. स्थानिक नागरिक आणि गायींचे मालकांचा आरोप आहे की या गायींची चोरी करून त्यांची गोहत्या केली जात आहे आणि गोमांस विक्रीसाठी वापरण्यात येतोय. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
या दादांनी मला फोन केला की तुझ्या गायींना कोण ब्रेड वगैरे काही चारत राहिलंय. मी ते तिथे गेलो होतो, ती गाय तिथं बेशुद्ध पडली होती आणि तो आम्ही थोडं शोधलं ते ते पोरांना, तर ते पोरगा भेटला आम्हाला. तर याच्या पहिले पण असे म्हणजे झालेले आमच्या संगी. याच्या 10-15 दिवस पहिले दोन गाया चोरी झालत्या. पण हे लोक असे गाया नेतात आणि ते गौ हत्या करासाठी घेऊन जातात. तर कुठंतरी थोडं पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे की असे वापस घटना होऊ नये करून. या पोराला ज्याला पकडलंय तर याच्या मागे कोणाकोणाचा हात आहे त्यांना पण पकडलं पाहिजे आणि याच्यासोबत अजून दोन जे लोक होते ना, तर त्यांना पण पकडले पाहिजे. आज आल्या आणि हे दादा आज अचानक शोधतच होता, त्याचे जनावर त्याचे भेटले नाही अजून पण. आता पण दोन गाय त्याच्या आल्या नाहीत घरी. तर म्हणजे शोधत असताना त्यांनी अचानक त्याची नजर गेली, तर ते पोरं करत होते, तर त्यांनी समजलं याला की म्हणजे ते लोक काही चुकीचं करण्यासाठी हे करत राहिले करून. तर तेव्हा त्यांनी मला फोन केला, तर त्यांनी जसं यांना बघितलं तसे ते लोकांनी म्हणजे तिथून पळायला लागले ते. आणि ते ऑर्डनन्समध्ये कशी जागा खाली आहे ना भरपूर, तर ते बिल्डिंगच्या मागे जाऊन लपले होते.
आज माझे वडील आणि भाऊ जे शेतीचं काम करतात, आमचे जनावर चरायला गेले असताना भावाने आम्हाला फोन केला की तुमच्या जनावरांना औषध दिले, तिकडे पोरं लपून बसले. तर माझा भाऊ अक्षय वाघचौरे आणि अजून एक भाऊ आहे, तो गेला असता तिकडे एक मुलगा होता जो आता ताब्यात आहे सरांच्या, त्याच्याकडे ऍक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये बल्ब आहे, काही पाईप आहेत, इंजेक्शन आहेत, अजून त्याच्यामध्ये काहीतरी औषध ब्रेड आहे. तर ते त्यांनी त्या जनावराला चारल्यावर आमची गाय अजून पण बेशुद्ध आहे तिकडे पडलेली. सर, आमची हीच मागणी आहे की आमचे जे जनावर पहिले पण गेलेत, याच्या पूर्वी पण गेलेत 15 तारखेला, ते पण आम्हाला मिळाले पाहिजे. आणि आता जे आमच्या गायीला जर काय झालं ते पण त्याची भरपाई पण त्यांनी दिली पाहिजे आणि आमच्या जनावरांना काही झालं नाही पाहिजे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.